hello friends, मी सुवर्णा. तर माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला अंडरग्राऊंड पायपिंग लावून घ्यायची आहे. तर ती आपल्याला कशा पद्धतीने लावायची आहे तर मी ते पूर्ण इथं दाखवणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अस्तरचे दोघं पॅटर्न मी समोरासमोर ठेवून आणि अस्तर पलटवून घेतलेला आहे. म्हणजे ब्लाऊज पीसवरती मेन ब्लाऊ काप कपड्यावरती अस्तर हा उलटा ठेवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तयार पायपिंग किंवा तुम्ही दोरी पायपिंगसुद्धा वापरू शकता. तर मी इथं तयार पायपिंग घेतलेली आहे. तर तयार पायपिंग घेतलेली आहे आणि त्याला आपल्याला थोडे बारीक बारीक कट मारून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी थोडे बारीक बारीक कट मारून घेत आहे. आणि त्याच्यानंतर तर तयार पायपिंग आपल्याला कशी ठेवायची आहे, तर पायपिंगचा गोट हा आपल्याला अस्तरच्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे आतल्या बाजूला जाऊ द्यायचा आहे. आणि आतल्या बाजूला म्हणजे तुम्ही बघू शकता मी अस्तरच्या बाजूला आतल्या बाजूला बरोबर अशा पद्धतीने ठेवून घेतला. पद्धतीने तयार पायपिंग ही आपल्याला ठेवून घ्यायची आहे. गोट आतल्या बाजूला यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर गोटाच्या अगदी कडेने अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर ते थोडं थोडं पकडत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि मी त्याच पद्धतीने हे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या पुढच्या साईडच्या गळ्याला अंडरग्राऊंड पायपिंग बनवून घेत आहे.
आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून आपल्याला थोडे थोडे कट मारून घ्यायचे आहेत. तर आपण बाही जशी पलटवत असतो किंवा क्रॉसपट्टी जशी अस्तर ठेवून पलटवत असतो एका बाजूने शिलाई करून, त्याच पद्धतीने आपल्याला इथं करायचं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने गोट हा बरोबर पायपिंगचा गोट हा बरोबर बाहेरच्या बाजूला आलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्या गोठाच्या अगदी कडेने आपल्याला वरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही तयार पायपिंगच्या जागेवरती दोरी पायपिंग तयार करून तीसुद्धा स्टिच करू शकता. आणि त्याच्यानंतर मी एक्स्ट्राच्या भागाला शिलाई करून घेत आहे. जर तुम्हाला मागच्या साईडला मागच्या साईडच्या गळ्याला जर अशा पद्धतीने अंडरग्राऊंड पायपिंग जोडून घ्यायची असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने ती तयार करून घ्यायची आहे. आणि अस्तर पलटवून ती आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. परंतु शिलाई करत असताना तिला
पायपिंगच्या कडेने अगदी त्याच्या गोठाजवळ आपल्याला शिलाई करायची असते. तर अशा पद्धतीने मी सर्व बाजूंनी सुद्धा शिलाई करून घेत आहे. आणि नंतर आपल्याला एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी ही पायपिंग प्रिन्सेस कटच्या पुढच्या साईडला पुढच्या गळ्याला जोडून घेतलेली आहे.
तर त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्याही बाजूला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अस्तर बरोबर ब्लाऊज पीसवरती पलटवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जसं सुरुवातीला केलं त्याच पद्धतीने पायपिंगचा गोठा अस्तरच्या बाजूला आतून घ्यायचा आहे. आतून घेतल्यानंतर परत आपल्याला जसं सुरुवातीला केलं त्याच पद्धतीने पायपिंगच्या अगदी गोटाने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजेच अस्तरच्या वरच्या बाजूला आपल्याला ठेवत असताना बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे पाव इंच इतकं शिलाई मार्जिन यायला पाहिजे. ह्या पद्धतीने अस्तर हा बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली आणि मग आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. पण पलटवायच्या आधी आपल्याला बारीक छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. तर मी छोटे छोटे कट मारून आणि अस्तर पलटवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी पायपिंग आपली बाहेर आलेली आहे. आणि सुरुवातीच्या पॅटर्नला आपण ज्या पद्धतीने सर्व बाजूंनी शिलाई करून घेतली आणि पायपिंगच्या वरती दाब शिलाई देऊन घेतली, तर ही दाब शिलाई तुम्ही डबलसुद्धा देऊ शकता. तर मी एकच शिलाई टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर परत सर्व पॅटर्न आपल्याला हाताने बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे आणि मग सर्व बाजूंनी बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करत असताना हाताने बरोबर छान प्रेस करून घ्यायचा, म्हणजेच ब्लाऊज पीस कुठेही चुन्या वगैरे यायला नको. तर ब्लाऊज पीस हा सरकणारा असल्यामुळे तो मी अगदी हळूवारपणे शिलाई करून घेत आहे. तर तुम्ही इथं पिनासुद्धा लावू शकता. आणि अशा पद्धतीने मी अंडरग्राऊंड पायपिंग ही जोडून घेतलेली आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास
तर हा छोटासा.